नमस्कार, जय गजानन सर्वांना. तर आज आपण कढी बघणार आहोत. तर कढीसाठी लागणारं साहित्य, एक पॅकेट मी विकतचंच ताक घेतलेलं आहे आणि माझ्याजवळ घरचं दही होतं ते मी मिक्स केलेलं आहे. त्यामध्ये दोन चम्मच बेसन घेतलेलं आहे आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. रवीनं चांगलं एकसारखं करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यात गुठळ्या राहतील नाही. आता पाणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता. तर इथं हे टेक्चर असं झालेलं आहे आणि कमसे कम नाही काही तर तुम्ही पाच पाच मिनटं तरी देऊ शकता. रवीनं घोटून घ्यायचं आहे आणि टेक्चर पण खूप छान लागते आणि स्मूथ आलं पाहिजे, त्यामुळे मग असं आपल्याला करायचं आहे. तर आता फोडणीसाठी तयारी करूया. तर इथं दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहे कच्च्याच, लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्यामध्ये कढीपत्ता घेतलेला आहे. तर ते ठेचून घेतलेलं आहे मी बत्त्यामध्ये. तर तुम्ही जाडसर बारीक तुम्ही तुमच्या अंदाजानुसार करू शकता आणि त्याऐवजी तुम्ही मिरची पण वापरू शकता चिरून घालून. तर मी इथं हे ठेचून घेतलेलं आहे. तर चला आता फोडणीची तयारी करूया. तर फोडणीसाठी लागणारं आहे आपल्याला एक पडी तेल आणि गरम होऊ द्यायचं आहे, कारण मोहरी तडतडली पाहिजे त्यामध्ये. आता इथं मी अर्धा चम्मच मोहरी घेतलेली आहे, ती पण आपल्याला छान तडू तडू द्यायची आहे तेलात घालून. आणि अर्धा चम्मच जिरे घेतलेला आहे. तर छान भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा कच्चेपणा राहणार नाही. तर इथं कढीपत्ता घेतलेला आहे दहा बारा पानं आणि जे आपण मिश्रण केलेलं होतं ते आपण घ्यायचं आहे आणि तेलात परतून घ्यायचं आहे. तर गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे, कारण जास्त तुम्ही जास्त स्पीड करू नका, कारण जळणार आहे मग. आणि मंद आचेवरच आपल्याला हे प्रोसेस करायची आहे. तर इथं मी एक टीस्पून हिंग घेतलेला आहे, जेणेकरून हिंगानं कढी छान होते आणि पचायला पण हलका जाते. तर अर्धा चम्मच इथं हळद घेतलेली आहे, ती पण आपल्याला या मिश्रणामध्येच घालून घ्यायची आहे, कारण तेलात आणि मिश्रण याच्यात जर टाकली आपण हळद तर छान कलर येतो. आणि जे मिश्रण आपण बेसनचं आणि ताकाचं केलेलं होतं ते पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुम्ही पाणी घालू शकता. आता मला असं वाटून राहिलं की याच्यात पाण्याची आवश्यकता आहे, तर मी थोडं पाणी इथं घा टाकून घेणार आहे. तर याला आपल्याला मंद आचेवर अशी उकळी काढून घ्यायची आहे आणि चम्मच अधूनमधून आपल्याला फिरवत राहायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून कढीला खा छान चव लागेल. तर इथे बघा असं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून कढीला टेक्चर पण खूप छान येते आणि कढी फुटण्याचे चान्सेस खूप कमी राहतात.
तर इथं मंद आचेवरच ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. हे बघा, छानपैकी असं मंद आचेवर उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे आणि चवीला तर एकदम भारी लागते. आता इथं भरपूर प्रमाणात कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि इथं तयार झालेली आहे आपली कढी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर माझ्या प्र अशा प्रकारे तुम्ही कढी करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर चला पुन्हा भेटूया. बाय.